नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत तांदूळ आणि डाळींचा ढोकळा कसा बनवायचा. तर ती पद्धत आपण पूर्ण पाहायची असेल तर पूर्ण व्हिडिओ पहा. आज आपण डाळ आणि तांदूळाचा ढोकळा बनवणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतले, हे स्वच्छ नीट करून रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ढोकळा छान होतो. त्यामध्ये अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, ही सालं काढलेली डाळ आहे, ही अर्धी वाटी घेतली. ही हरभरा डाळ आहे, ही पण स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे आणि ही पण यात घातलेली आहे. ही आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे तिन्ही डाळी मिक्स करून. एक दोन पाण्याने चांगली चोळून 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 धुवायची आहे, म्हणजे त्याची तांदळावरची डाळीवरची घाण निघून जाते, चिकटलेलं काय असेल तर ते निघून जाण्यासाठी हे दोन पाण्यानं धुवून काढायचं आहे. आता हे दोन पाण्याने धुवून घेतले तर हे आता 7-8 तासासाठी भिजत घालायचं आहे. 6 ताससुद्धा भिजत घालू शकता आणि नंतर आपण त्याची पुढची प्रोसेस पाहू. हे जास्त पाणी घालून जरा चांगले भिजत घालायचे. पीठ हे 6 तासानंतर सर्व मिक्सरला लावून ठेवलेलं आहे बारीक करून. आता हे फर्मेंट करण्यासाठी एक 8 तास तरी ठेवायचं किंवा रात्रभर भिजत घालायचं आहे. तर मी हे रात्रभर भिजत घालणार आहे. डाळ तांदळाच्या ढोकळ्यासाठी आपण पीठ रात्रभर भिजत घातलं होतं. आता हे छान फर्मेंट झालेलं आहे. मी दोन दोन ह्याच्यात घातलं कारण ते वर फुगून येणार म्हणून मी दोन भांड्यात हे पीठ आता घातलेलं आहे. ते आता मी एकत्र करून घेणार आहे. पूर्ण चांगलं भिजलेलं आहे. मी ह्या बाउलमध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नाही म्हणून दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करते, म्हणजे छान मिक्स होईल. पीठ आपण फर्मेंट करायला घेतलेलं आहे. तर आपण इथं कढई घेतल्या, त्यामध्ये पाणी घातलं, गॅस सुरू ठेवला, म्हणजे तापायला पाहिजे 15-20 मिनिटासाठी. त्या पिठात घालण्यासाठी मी 3 मिरच्या आणि 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या आता बारीक करून घेणार आहे. चमचाभर अशी माझी लसूण आणि मिरचीची पेस्ट झाली, ती घालायची आहे. आता पिठामध्ये हे मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर टेबलस्पून म्हणजे 7 ग्रॅम साखर मिक्स करायची आहे. 1/4 चमचा हिंग घालायचा आहे. 1/4 चमचा खाण्याचा कलर घालायचा आहे, येलो कलर जो आहे लेमन येलो तो घालायचा आहे. चहाचा चमचा सायट्रिक ॲसिड घालायचा आहे. यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. पूर्ण हलवून घ्यायचं आहे. ज्या ताटात आपण ढोकळा करणार त्याला तेल लावून घ्यायचं आहे, ग्रीस करून घ्यायचं आहे ताटाला पूर्ण. पाणी उकळत ठेवलेलं आहेच. आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी 1 चमचा घातले. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स करेल तेवढा ढोकळा आपला छान होतोय, मऊ स्पंजी होतोय. त्यामुळे हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात शेवटी या पिठामध्ये सोडा घालताना 1 चमचा सोडा घेतला आहे मी या चमच्याने. तर हा घालताना पिठाच्या आत घालायचा आहे आणि असं मिक्स करत वरपर्यंत यायचं आहे. खाली पूर्ण हात काढायचा नाही आहे, पूर्ण मिक्स करायचं आहे. पीठ कसं फुललं आहे बघा, वरती आले फुगून. तर अशा प्रकारे हे फुगायला पाहिजे. पूर्ण हात काढायचा नाही, जोपर्यंत फुगत नाही आपले पीठ तोपर्यंत हात काढायचा नाही आहे. तर अशा प्रकारे ते फुगून मस्त वर आले. ही स्टेप महत्त्वाची आहे. सोडा नेहमी हलवाई लोकं हातावर घेऊनच अशा पद्धतीनेच घालतात, त्यामुळे आपला ढोकळा स्पंजी होतो. तर हे आता पीठ फुगून आलेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता हे या स्टेजला आपण हात काढायचा आहे.
आणि ताटाला तेल लावलं ते ताट घ्यायचं आहे. आता हे या ताटात वतून घ्यायचं आहे, पूर्ण यात काढून घ्यायचं आहे. चांगलं उकळत ठेवलेलं आहे, अगोदरच मी उकळलेलं आहे. त्याच्यात आता मी ताट ठेवणार आहे ढोकळ्याचं बॅटरचं. चांगली उकळी पाण्याला आलेली आहे, त्यात आता ताट ठेवतो मी. त्याच्यावर आता हे झाकायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटात ढोकळा आपला तयार होतो. हे ओझं त्याच्यावर ठेवलेलं आहे. शिजला का ते पाहू. तर हे आता आपण ओझं काढायचं आहे वरचं आणि काढायचं आहे वरचं गमेलं. त्याच्यानंतर फुगलेलं आहे चांगला, बघू शकता शिजलेला आहे, तर बाजूला काढायचा. नमस्कार मंडळी, आपण आता ढोकळ्याची हिरवी चटणी पाहतोय, म्हणजे मिरच्या घालून कशी करायची. तर त्यासाठी तेल घ्यायचं आहे, गरजेनुसार लागणार आहे. साखर 1 चमचा, मीठ चवीनुसार, जिरे 1 चमचा, धणे 1 चमचा, तीळ 1 चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी, 7-8 कढीपत्त्याची पाने, मिरच्या एक 5-6 घेतलेल्या आहेत, चिरून घेतल्यात, अशा मधनं त्याला असे चीर पाडलेले आहेत. अशा पद्धतीने घ्यायचे नाही तर त्या उडतात तेलात, त्यामुळे अशा चिरून घेतलेल्या आहेत. तर पाहू कशी करायची चटणी. एका पॅनमध्ये मी 1-2 चमचे तेल घातलेलं आहे, झालेलं आहे. त्यात जिरे घालायचे आहेत, धणे घालायचे आहेत, तीळ घालायचे आहेत, मिरच्या घालायच्या आहेत, कढीपत्ता घालायचा आहे. सर्व भाजून घ्यायचं. अंगावर उडतील याची दक्षता घेत करायचं आहे. साखर घालायची आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. तर पूर्ण एकजीव करून घ्यायचं. गरम पाणी घालायचं. सर्व साखर मीठ विरघळून घ्यायचे. पाणी उकळत आलेले त्यात कोथिंबीर थोडी घालायची. गॅस बंद करायचा आहे. तर हे सर्व करण्यासाठी घ्यायचे. ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर त्यासाठी आपण हे आता चिरा मारून घ्यायचे. पहिल्यांदा चाकून सर्व बाजून त्याला उभ्या आडव्या अशा चिरा पाडायचे, भाग करून घ्यायचे, वेगवेगळे वड्या पाडून घ्यायचे आहेत. त्यासाठी असा चाकू लांबड्या घ्यायचा आहे आणि मस्त असे भाग करून घ्यायचेत, वड्या पाडून घ्यायचेत. या ढोकळ्यावर हे जे आपण मिरचीचे केलेलं आहे, साखर मिरची घालून तयार चटणी, ती याच्यावर घालून संपूर्ण घालून घ्यायचं आहे. म्हणजे छान लागतो ढोकळा, टेस्टी लागतो. तर त्यासाठी आतनं पूर्ण भिजलं की छान त्याला टेस्ट वेगळी येते. तर त्यासाठी मी हे सर्व बाजूला घालते आहे. स्पंजी झाला आहे ढोकळा, त्यामुळे ते आत ॲब्झॉर्व करून घेते पूर्ण. आपलं हे गोड तिखट पाणी असतं ते पूर्ण त्याच्यामध्ये ऑब्झर्व होऊन करून घेते. असं मी सर्व घालणार आहे पाणी. आता आपण हे सर्व घालून घेतलेलं आहे. तर आता आपला पाणी सर्व घातलेलं आहे, ते कसा झाला हे पाहूया. आता आपण सर्व कडा ताटाच्या सोडून घ्यायचे.
ताटाच्या बाहेर आला आहे, त्यामुळे ते जरा. हा बघा तुम्ही, किती स्पंजी झाला आहे ढोकळा. वाव, मस्त छान झालेला आहे ढोकळा. चारी बाजूनी असा मस्त फुगलेला आहे आणि सुंदर झालेला आहे. अशा छानपैकी त्याच्या वड्या पडलेल्या आहेत. भिजलेलं पण पीठ आहे, त्यामुळे मस्त असं स्पंजी ढोकळा खायला पाहिजे, तरच ढोकळा खाण्यात मजा आहे. तर अशा प्रकारे या वड्या मी आता काढून घेते. माझा खूप छान सुंदर ढोकळा झालेला आहे, स्पंजी झालेला आहे आणि असा स्पंजी ढोकळा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.